नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांचा कार्यकाळ कसा वाढेल, पुढचे नियोजन काय असेल हे खूप महत्वाचं होणार आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी 16 जानेवारी येथे आझाद मैदान येथे मुंबई मोठ्या प्रमाणात मोर्चा केलेला आहे. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या पाठीशी हरिभाऊ राठोड उभे आहे समर्थनासाठी. तर त्यांच्या समर्थनाच्या खाली जे पण काही प्रशिक्षणार्थी आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो कार्यकाळ आहे तो वाढण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला सर्वांना माहित आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थी जुळून काही प्रशिक्षणार्थ्यांना आता 6 महिने होत आलेले आहे, त्यांचा कार्यकाळ संपण्यास तयार आहे, त्यांचा कार्यकाळ संपणार आहे. तर त्या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे पण त्यांचा आता कार्यकाळ संपलेला आलेला आहे, तर त्यांचा कार्यकाळ कसा वाढेल त्यासाठी पुढचे नियोजन काय असेल ते आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे पण काही प्रशिक्षणार्थी जुडलेले, मुंबई आझाद मैदानावर मोर्चा तर करून बघितला, देवेंद्र फडणवीस यांना पत्र दिलेलं आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा, सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी या सगळ्यांपर्यंत पत्र पाठवले, वेगवेगळ्या व्हॉट्सअपच्या द्वारे, जीमेलच्या द्वारे, सगळीकडे सगळ्यांनी जे काही आमदार आहेत त्यांना पण पत्र पाठवले, निवेदन दिलेलं आहे. तर हे निवेदन देऊन सुद्धा आपला कार्यकाळ कशा पद्धतीने वाढेल याकडे सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन अजून चांगल्या पद्धतीने कसं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जे पण काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे तुम्ही बघितलं असाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर तर यांनी स्वतः सांगितलंय, जसं की आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ही लाडकी बहीण योजना पुढे चांगल्या पद्धतीने कशी सुरू राहील तसंच आम्ही लाडक्या भावाला सुद्धा बाजूला टाकणार नाही, तर लाडक्या भावांना आपण तिथेच चांगल्या पद्धतीने अजून त्यांचा कार्यकाळ वाढवून तिथंच परमनंट करू असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगत आहे. तर जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी हा व्हिडिओ बघत आहेत तर सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. एकत्र येऊन तुम्ही मोर्चाचा लढा देणं खूप गरजेचं आहे. का गरजेचं आहे? का कार्यकाळ वाढायला पाहिजे. कार्यकाळ वाढला तर जो 11 महिन्याचा जर कार्यकाळ वाढला तर अजून तो 11 महिन्यानंतर पुन्हा एकदा तो रिन्यू करून पुढं आणखी कार्यकाळ वाढवून तुम्ही परमनंट होऊ शकता. तर ज्या प्रशिक्षणार्थ्यांना परमनंट व्हायचं असेल, कार्यकाळ वाढायचा असेल, जिथं आस्थापनेत आहे तिथंच जर त्यांना कार्यकाळ वाढून तिथंच जर रुजू व्हायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन वेगवेगळे तुमचे आता तालुक्याचे जे पण काही आमदार आहेत त्यांना परत एकदा निवेदन देणं गरजेचं आहे. त्यांना परत एकदा निवेदन देऊन त्यांना हा विषय मुख्यमंत्री पर्यंत द्यायला लावणे जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी त्यांची जबाबदारी आहे. तर तुम्ही तुमचा लढा बंद पडू देऊ नका, प्रशिक्षणार्थी शांत बसू नका. तर सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी नवीन अजून काय करता येईल जेणेकरून तुमचा कार्यकाळ वाढेल, तर यासाठी तुम्ही पण नक्की नियोजन करा. वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे प्रशिक्षणार्थी आपापल्या जिल्ह्यात मोर्चा करत आहे, वेगवेगळ्या आस्थापनेत जाऊन निवेदन देत आहे. तर जेवढे पण काही प्रशिक्षणार्थी आहे महाराष्ट्रामध्ये, तर ते सर्व त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष ठरलेले आहेत, तयार केलेले आहेत. तर त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जे पण तालुक्याचे काही आमदार आहेत, वेगवेगळ्या प्रशासनातील अधिकारी आहेत, तर त्यांना निवेदन देऊन कार्यकाळ अजून कशा पद्धतीने वाढेल या दृष्टीने विचार करा आणि चांगले पावलं उचला. सगळ्यांनी एकत्र येऊन निवेदन द्या, जेणेकरून तुमचं निवेदन जे काही आहे तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचून ते मुख्य कार्यकाळ वाढेल याकडे चांगल्या दृष्टीने विचार करतील. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना एक विनंती आहे की तुमच्या सगळ्यांनी एकत्र येऊन जे काही तुमच्या तालुक्यातील मंत्री आहेत, जे पण काही सरकारी आस्थापनेतील लोक आहेत, यांना परत एकदा निवेदन द्या, त्यांना विनंती करा, अजून कार्यकाळ वाढायची त्यांना सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि तुमचे जर काही प्रश्न असेल अजून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढण्याच्या दृष्टीने काय करता येईल, जर तुमचे काही प्रश्न असेल, तुमचे काही विचार असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. सगळ्यांचे विचार एकत्र येणे खूप गरजेचं आहे आणि एकत्र येऊन त्यावर काहीतरी अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. फक्त ग्रुपवर, व्हॉट्सअपवर, सोशल मीडियात बोलून फायदा नाही, तर ह्या सगळी माहिती मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यावर अंमलबजावणी होणं खूप महत्वाचं आहे. तर त्यासाठी तुमचे महत्वाचे विचार, तुमच्या महत्वाची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ती केंद्र शासनापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कमेंटद्वारे तुमचा पण काही जे काही माहिती असेल, जे काही तुमचं मत असेल तर नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.